नाथ खुला असा पळणारा बावऱ्या. या बैल पुढे घ्या. ज्या जोडीनं आतापर्यंत अनेक मैदानं गाजवली आहेत. उजवीकडे पळायला आला भैरी चंडिका शिरवलीकरांचा बावऱ्या, डावीकडे पळायला आला हसलाई देवी प्रसन्न जितू अवेरे वरवलीकरांचा बुलेट. एका बाजूला भाई एकटा आहे, एका बाजूला 5 जण आहे. जोडीचा ड्रायव्हर राजू दादा लाड. बाजूला रे, बैल वर जाऊ द्या.
कॅमेरा पुढे बाजूला. ऑरेंज ओ टी शर्ट दादा.
जबरदस्त जोडी सुटले बघा. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता, घे बाहेर, चला घे बाहेर. हो हो, ड्रायव्हर पडला, ड्रायव्हर उठ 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 उठ, तुला उठावं लागेल. राजू लाड उठ. अरे ना उठता सुद्धा बघा बैल कशी त्याला आणताय. अतिशय जबरदस्त. जोरदार टाळ्या होत्या, टाळ्या होत्या. अतिशय सुंदर. खरोखरच या बैलांची कमाल आहे आणि ड्रायव्हरची त्यापेक्षा कमाल. 21 सेकंद 31 पॉईंट.